मित्रांनो, मी ऋषिकेश, स्वागत आहे माझ्या चॅनल आर टी डिस्कवरमध्ये. तर मी जातोय आज नाशिक त्र्यंबकेश्वर मंदिर. तर आज नवीन छोटा ब्लॉग बनेल आणि माझ्या सोबत माझे मित्र आहेत. तर आपण भोले शंकरचे दर्शन करू. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये बनून राहा.
तर मित्रांनो, बघा कसं जपलेले हे दरिद्री जागा नाही मित्रांनो इथं उभं राहायला. तर असंच सपोर्ट करावं लागेल मित्रांनो. चला, अडीच घंटे, तर चला जाऊया आपण लवकरच.
मित्रांनो, आपण पोहोचलेले नाशिकला. आपण बघू शकता, आम्ही जातोय दादरवरती station, Dadar station,
Sorry sorry sorry.
Nashik railway station, Nashik रोडवरती आलेले मित्रांनो आपण. आता आता आपण जाऊ पुढे. चला, इधर इकडे बसू. नाशिक रोड.
मित्रांनो, तुम्ही नाशिक रोडपासून इथे बस असते, तर तुम्ही सत्तर ऐंशी रुपये देऊन सन त्र्यंबकेश्वर जाऊ शकता. तर चला जाऊया त्र्यंबकेश्वर.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेले आहे त्र्यंबक. हे बघू शकता व्ह्यू. आणि आज पंधरा ऑगस्ट मित्रांनो, सगळ्यांना हॅपी इंडिपेंडन्स डे. हे हेच तर त्र्यंबकेश्वर इथं सगळं. वा. तर मित्रांनो, आपण रूम केलेला आहे. रूम केला मित्रांनो हजार रुपयामध्ये, जिग जिग करून आता झोपा. हजार रुपयामध्ये रूम केला मित्रांनो सहा वाजेपर्यंत. चालला मित्रांनो, हा गेला. तर मित्रांनो, आपण आता जातोय मंदिराकडे. ते बघू शकता लुक करून. आणि मा महाकालचं दर्शन घ्यायचं मित्रांनो. त्र्यंबकेश्वर आपण इथे आहे. आणि मागचा व्ह्यू, मागचा व्ह्यू इकडनं झाला, इकडनं घेऊ आपण. नाही, इकडनं इकडनंच बोलला आपल्याला पण. अरे दादा रे, इकडनं चाला सरळ. अरे इकडनं सरळ रस्ता आहे. तर मित्रांनो, जात आहे
अरे फिरी जाण्यापर्यंत इकडनं सरळ जाऊन मग इकडे जा म्हणे.
नाही
हा.
तर चलो जाते गाईज. तर बोलो हर हर महादेव. वर बघू शकता तुम्ही, हे बघ माय तोंड या मारे जा रे गाईज.
तोंड जाऊते यार.
तर मित्रांनो, आपण जातोय
मोबाईल उलटा करे डायरेक्ट.
ब्लॉगिंगसाठी.
क्लॅरिटी
गाईज, तर देख शकता आपण जरा
समोरचा व्ह्यू दाखव.
समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. इकडे बघा. तर आता दर्शनाला जातो मित्रांनो आणि बघू पुढे काय करायचं आहे काय नाही. खूपच गर्दी मित्रांनो. चला तिथे जाऊन पो काय काय
रे.
चला, इथून दर्शन घ्या मित्रांनो. बघा लाईक आज मग पंधरा ऑगस्टची घरी गर्दी राहते ना, मी बोलला ना पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टची घरी गर्दी राहते, बरोबर आहे का नाही?
तूच बोलला दादा आता नबल नाशिक जाऊ मग तू आलो. खरं कोण बोलतो?
आला आम्ही तर रात्री काय
काय मग वापस रूमवर जाणार.
दर्शन दर्शनची लाईन खूप मोठी मित्रांनो. आणि पाच वाजता मंदिर बंद होतं. पाच वाजता मंदिर बंद झालं की विषय मोकळा होऊन जातो मित्रांनो. आणि आपण बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. मुक्त महादेव मंदिर मित्रांनो दर्शन झालेलं आहे. ऋणमुक्त महादेव मंदिराचं दर्शन घेतलं मित्रांनो आपण.
काय
तलाव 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 आणि इकडं मंदिर आहे मित्रांनो मेन.
पण मग खोलाशी नाही
लई खोल आहे इथं. हे ब्रह्मगिरीचं पाणी, मछली
पाय रे बाई. ते डूब मारतो पहिला.
पवरे ते
ब्रह्मगिरी आहे. इथं रावण मारतो.
बरे किरे ती लाईन काय की रे
काय माहिती.
कशाची?
ते जे ब्रह्मगिरी.
तो गाइस हम प्रदक्षिणा कर रहे हैं, हम घूम रहे बेबी.
अरे त्या तिच्या ना निघाल बोला आपण पाय अजून निघायला लागला तिच्या
काय ना काय तिकडे कोण गर्दी आहे तिकडे बघू शकता इथं गर्दी किती गर्दी. प्रदक्षिणा मित्रांनो मंदिराचा, पण मंदिराला प्रदक्षिणा करतो इथं बाहेरून. गोदावरी नदी इथं बंद आहे रे. तर मित्रांनो आपण आणलेला आहे भारतचा झेंडा आणि आता आपण फोटोशूट करूया मित्रांनो इथं. तर आपल्याकडे आयफोन आहे मित्रांनो, हे बघू शकता भाऊचा आयफोन, आयफोन डायरेक्ट टेन विषय वेगळा मित्रांनो त्याचा. तर आपण फोटोशूट करू.
झेंडा रे पडला ना रे काम आहे.
नाही आपल्याकडे झेंडा काही टेन्शन नाही आपल्याला. तर मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही, नजारा, आणि खूपच गर्दी मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता ब्रह्मगिरी वरती पर्वत, इथून गोदावरी नदीचा उगम होतो मित्रांनो वरून. पावसाचं वातावरण झालं मित्रांनो, तर पाच पाच मिनिटामध्ये वातावरण चेंज होतं मित्रांनो. ओके, एंड नाही होत अजून, आपण नाश्ता करतो मित्रांनो. हा एंड नाही होणार आहे, बरोबर आहे. तर एंडला टाईम आहे मित्रांनो अजून. तर आपण आता जातोय ना जेवण नाश्ता करू आणि मग आपली रूम इकडे आहे या जंगलमध्ये. नंतर मग आपण बॅगा वगैरे घेऊ आणि डायरेक्ट नाशिक रेल्वे स्टेशनवर पोहोचू आणि तिथून आपल्या दुसऱ्या ब्लॉकला चालू होणार मित्रांनो. तर आपण जाणार मुंबईला. तर
अरे काय राहते.
चला मित्र आपण जाऊया पुढे. बोलो हर हर महादेव.